नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज निघाली आहे लग्नासाठी आणि सकाळी सकाळी लवकर तयार झाली आहे. वाजले आहे 10:30. बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता जे काही काल गावदेवसाठी गेली होती तर त्यासाठी आज मी निघाली आहे लग्नाला. आणि नकळत आज <laughs> ताईंची आणि माझं मॅच झालेलं आहे. दोघींनी एकसारख्या साड्या नेसलेल्या आहेत <laughs> आणि <laughs> म्हणजे त्यांनी त्यांची नेसली, मी माझी नेसली आणि काही माहितीच नाही म्हणजे. आणि आत्ता ते आल्यानंतर पाहिलं तर सेम झालं. म्हटलं तर चला असू द्यात, काय हरकत नाही. आणि <laughs> आणि निघालो आहोत लग्नासाठी. तर चला, मस्त अशी मी तयार झाली आहे आणि आता निघते आहे लग्नाला. आपण बघूया तिथला लग्न सोहळा. तर बघा, दोघींचंही झालेलं आहे मॅचिंग मॅचिंग आणि मॅचिंग करून निघालो आहोत लग्नासाठी.
त्यांना म्हणते तू दोघी
नकळत झालंय मॅचिंग, त्याच्यामुळे आता काय, चला असू द्यात. ची हळद चालू आहे तोपर्यंत आम्ही इकडे जेवण करायला आलो आहोत. जेवणामध्ये मस्त अशी पुरी, भाजी कशाची आहे माहीत नाही आहे. इथे गुलाबजाम आहे, पापड आहे, मसाले भात आणि इथे आहे डाळ भात. आम्ही दोघी आलो आहोत जेवण करायला. मस्त आता जेवण करून घेऊ. हो, जेवायला या. नवरदेव आजींची गाठ घ्यायला आलेत. सांगितलं मेकअप झाल्यावर बोलवा म्हणून, मग जातो.
या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी जे पंढरपूर अवतरलेलं आहे त्याचं सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं विनंती करतो. लहान मुलांचं कौतुक करा.
हॅलो. वारकरी संप्रदायाच्या प्रथेला अनुसरून या ठिकाणी नववधू आणि वधू आणि वर यांचं या ठिकाणी पावल्या, वारकरी पावल्या चालू आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करा, स्वागत करा. माऊली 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 माऊली.
मुलाच्या नावा मुलीच्या नावा सुरुवात झाली का? शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं त्वमेश्वरं सिद्धिदं सदा मंगल शुभमंगल सावधान.
तर मंडळी, आत्ताच आली आहे घरी आणि आमचे श्नवा, ऐष्णवा, ऐष्णव्या, काय म्हणते श्नवी? काय <laughs> मागं मागं फिरते. तर चला, आत्ताच आली आहे लग्नावरून, पण खूप कंटाळा आलेला आहे. तर म्हटलं थोडा वेळ जर असं पडावं. ओ, तुला खाऊ देऊ? देते देते देते. आहे की त्याच्यामध्ये खाऊ? किती सारा खाऊ आहे. हां भाऊ, हां, खा खाऊ. हां, खा बाबू, खा.
तर चला चेंज करते, थोडा वेळ पडते म्हणजे बसते आणि मग नंतर तुमच्याशी पुन्हा गप्पा मारते. तर आज इथे बाजूला एक वास्तुशांती होती, तर ती आत्ताच झालेली आहे, तिकडेच गेली होती आणि तिकडून जेवण वगैरे करून आलेली आहे. हा, त्या स्नोवीच्या मागे पळून आहे ना मला दम लागला. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा, हे बघा, हे कार्टून आहे ना पूर्ण कलरफुल होणार आहे. हे बघा, ते बघा, हे बघा, दिसतंय पूर्ण. त्यांनी जी रांगोळी काढलेली आहे ना दारात, त्याच्यामध्ये पूर्ण लोळून आलंय. हे कलरच बदललाय त्याचा. खरं स्नोवी, स्नोवी म्हणजे डेंजर आहे बाबा स्नोवी. कुठे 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 निघाला? हं? कुठे जायचं आहे? नाही जायचं बाहेर वगैरे अजिबात. बाहेर जाण्यासाठी त्याचा कालवा चाललाय. तर असो, आताच उचलून आणलं मी त्याला तिकडूनच आणि भरलं ते, झाडलं मी थोडंसं, पण ते काही पूर्ण नाही निघालं. तर आज छान असं लग्नामध्येच पूर्ण दिवस गेलेला आहे. आणि <coughs> काय पाडलंस? छान झालं लग्न. वारकरी संप्रदाय म्हणजे थीम होती आणि म्हणजे जी नवरी आहे तर तीसुद्धा काय म्हणतो आपण त्या याच्यामध्येच आहे, वारकरी संप्रदायामध्येच आहे. तर त्यामुळे त्यांनी तशी ती थीम घेतली होती आणि खूप छान एंट्री झाली आणि नवरा नवरी दोघेही खूप छान दिसत होते. लव्ह मॅरेजच आहे पण खूप सुंदर सुंदर अशी त्यांची जोडी आणि त्यांचं जे काय म्हणायचं कॉर्डिनेशन जे आहे ते सुद्धा खूप छान आहे. मस्त म्हणजे एकदम वाटतात. आणि मस्त तिथून लग्न करून आल्यानंतर इथे बाजूला जी वास्तुशांती होती त्या पूजेसाठी गेले होते. काय बाहेर नाही जायचं, इकडे ये. बाहेर जाण्यासाठी कालवा चाललाय, बाकी काय नाही. तर एकंदरीत असा हा आजचा दिवस मस्त असा गेलेला आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची. तर चला भेटूयात पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.